महाराष्ट्र विकास सेना पक्ष यांच्या वतीने माळशिरस तालुका सरचिटणीस सतीश आप्पा साठे आणि त्यांच्या पूर्ण टीमनं महाराष्ट्र विकास सेना या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आम्ही सोलापूर या ठिकाणी एस पी ऑफिसला आणि राज्य उत्पादन शुल्क विभाग अकलूज या ठिकाणी रितसरप्रमाणे दारूबंदीसाठी निवेदन दिले आणि त्यांनी जोपर्यंत शंभर टक्के या गावाची दारू बंद होत नाही तोपर्यंत आम्ही सव्वीस तारखेला उपोषणाला बसीन आणि जोपर्यंत पूर्णतः दारू या गावातील बंद होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणावर ठाम राहणार, एवढंच बोलतो. सदरील दारू बंद नाही झाली तर आम्ही यापुढील वेगळा आंदोलनाचा शस्त्र उगारल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी शाळेतील मुलं असतील, बाया माणसं असतील, त्यांचा संसार उद्ध्वस्त झाला, त्या मुलांना शिक्षणापासून वंचित राहावं लागलं. अशासाठी सदरील आरोपींना मोका अंतर्गत कारवाई करून सदरील आरोपींना ताब्यात घेऊन पूर्णतः चौकशी करून त्याच्या मागं मास्टर माइंड कोण आहे हे शोधणं गरजेचं आहे, एवढं बोलतो.
तोपर्यंत माळखांबी गावातील दारू जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीने आंदोलन चालूच ठेवणार आहे, असं आम्ही ठाम राहणार.
जोपर्यंत या गावाची दारू बंद होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण काय सोडणार नाही.
या ठिकाणी जर कार्यकर्त्यांना काही धोका झाला, त्यांच्या आरोग्याची काही समस्या उद्भवली तर याला पूर्णतः पोलीस प्रशासन आणि राज्य उत्पादन शुल्क हे जबाबदार राहतील. तर त्यांनी त्वरित आमच्या उपोषणाची दखल घेऊन सदरील गावातील दारू पूर्णतः बंद करण्यात यावी.